लखमापूर येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी साजरी. बार्शी टाकळी तालुक्यातील लखमापूर येथे मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथी निमित्त दिनांक एकोणवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या सप्ताहात हबप श्री गजानन महाराज चारखोड यांच्या वाणीतून भव्य एकनाथी भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह संपन्न झाला व दिनांक सव्वीस जानेवारी रोजी दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर गावातून राष्ट्रसंतांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये श्री गुरुदेव सेवा महिला भजन मंडळ, संत गजानन नगर व संत संताजी नगर बार्शी टाकळी, मोरगाव काकड, जानोरी येथील बाल हरिपाठ मंडळ, टिटवा येथील भजन मंडळ, निहिदा येथील ढोलाचे मंडळ सहभागी झाले होते. त्यानंतर सामुदायिक प्रार्थना घेऊन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांना मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सामुदायिक प्रार्थनेवर चिंतन श्री भीमराव गावंडे यांनी केले. कार्यक्रमाला जीवन प्रचारक डॉक्टर अशोक रत्न पारखी, तालुका प्रचार प्रमुख धनंजय ढोरे, तालुका महिला प्रमुख सौ पुष्पाताई रत्न पारखी, तालुका सरचिटणीस रविसिंग डाबेराव, ज्येष्ठ मार्गदर्शक हरिदासजी रत्न पारखी, प्रदीप पाटील गावंडे, गुरुदेव सेवा मंडळाचे प्रचार प्रमुख साहेबराव पाटील ठाकरे, सौ सुनीताताई ठाकरे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. आभार प्रदर्शन केंद्र प्रमुख तथा ग्राम सेवाधिकारी श्री साहेबराव ठाकरे यांनी केले, अशी माहिती श्री गुरुदेव सेवा मंडळाचे तालुका प्रसिद्धी प्रमुख श्री प्रदीप गावंडे यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजक श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ तसेच सर्व गावकऱ्यांनी केले होते. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.